तर नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा एक छानशी. कुणाचाच नाही धनी माझ्या वाणी, कुणाचाच नाही धनी माझ्या वाणी, धनी माझा राजा मी राजाची राणी, धनी माझा राजा मी राजाची राणी. ही गाणं तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच मी सगळं म्हणून दाखवणार. मी थोडंसं म्हणले गाणं. आणि आता मी आलो आहे बघा माहीला टेबल घेण्यासाठी. तर माहीसाठी ते खास सरप्राईज होतं. माही शाळेत गेली होती आणि माही अगोदरच बोलत होती की मम्मी मला टेबल आणायचा आहे. आणि आम्ही बघून आलो होतो तो टेबल, पण म्हणलं जाऊ द्या आपण आणखीन दुकानं बघू. पण दुकान दुकानांमध्ये इतका फरक आहे ना की किमतीमध्ये लय फरक आहे. मग जिथं आम्हाला चांगली किंमत सांगितली होती आम्ही तिथे टेबल घ्यायला गेलो होतो. आणि टेबल का घ्यायचं कारण पण कारण की माही अभ्यास करते आणि टचून अभ्यास करते. आणि आताची परीक्षा झाली, तिला परीक्षेला पण पैकीच्या पैकी मार्क पडले. मग आपलं लेकरू एवढं हे करते म्हणल्यावर त्याच्यासाठी थोडं ॲडजस्ट करायला काय झालं तसं तर म्हणून. आणि
लगेच हो लगेच उरकायचं.
पोरी कुठं आहेत?
गेलं की आधी इनिक पिनिक घालायची मस्त पाहिजे. हो उशीर होतो ग जायला. पडदेशी उरकायचं असतं म्हणजे बरं असतं. इकडं कुठं
दप्तर बघा, दप्तर दप्तर द्या फेकून दप्तर. काही
गाडी येली बाहेर पाठली ती. ती मॅडम खावाय ती परत.
मग काय सव्वा पाच वाजले की.
मॅडम नाही खावं. मॅडमचं काय दिसतंय
काय
होय, कसं काय नसतंय ठोकल्यावर कळतंय का मग?
तुला दाखव.
काय दाखवू?
आता तरी आम्हीच बरं का मी अभ्यास केलाय बघ.
हा दाखव दाखव, हा दाखव दाखव की
काय केला अभ्यास
हा केला मी.
मला अभ्यास पूर्ण दाखव आता.
अ, बघ बघ
हा अभ्यास केल्याशिवाय नाही बाबा, सगळा लाड अभ्यासाचा लाड नाही.
बघ.
आज रिटल का मग?
हे सिस पेन्सिलनी सांगितलंय काय लिहायला?
आम्ही सगळे सस्पेन्स लिहिलं हो.
हो, सगळं सस्पेन्स असतं.
फोडायला परत
एवढं सांगितलंय का लिहायला? झालं का पूर्ण?
चहा ठेव ग मम्मी, जाऊ दे ते आम्हाला पाठदेशी
चालतंय बघू.
आता आता आणायचं, आता आणायचं नाही आणलं बघ मग.
तासाला उशीर होतो काय
नाही आणलं काय जीव घ्यायचे आज?
आज जायचं, आज जायचं.
होय. किती वाजता?
शाळा सुट
सहा वाजता.
शाळा सुटल्यावर, क्लास सुटल्यावर नाही जायचं.
काय सहा काला अंधार पाडता सुटतोय साडेसात वाजता. मग कवा जायचं आणायला? दिसलं तर पाहिजे अंधारात.
आता आणायचं.
कसला आणायचा कलर?
तुझ्या मताने कशा हो गाणं बी तसलंच आहे तिला,
काय?
होय
तसलंच आहे तिला बी.
होय टेबल
लय दप्तर घेऊ नको सगळं.
हो हो
अभ्यासाला? होय.
होय ग, लय दप्तर घेऊ नको वजाला.
तसंच आहे. ते मी म्हणले, मी म्हणलं कलर कुठला आहे, ते म्हणजे काळा आहे. मी म्हणलं मी बी आज आणणार आहे, मी अभ्यास केल्यावर मम्मी मला आणणार आहे.
काय काय
मी तू अभ्यास कर माही, तुला काय पण.
मग शाळा शाळा सुटली, सगळी वर्गातून बाहेर गेली, मॅडम राहिले, अमृता कुलूप लावणार होती तरी बी अभ्यास करत होती आणण्यासाठी.
होय.
आणणार काय काय
आणा आणा.
मग आणावंच लागतोय का आता अभ्यास करतोय म्हणजे हा
मग त्यातूनच लय झोपले बाई आज मी,
काय
लय झोप काढली.
मग मला भूक लागली,
चल की जेवायला मग चल. हे मोबाईल धरावं, व्हिडिओ काढा आमचा. चल की जेवायला धरावं, थोडा व्हिडिओ काढा दोन मिनिटाचा.
मग भाग एक लागतोय तुझं
थांब की मला तिकडं होऊ दे की त्या बाजूला.
काल आणलं नव्हतं, वैष्णव जायचं बघावं लागलं.
हो का?
आता गेला असेल चालू.
चल चल कोण चहा कर मला.
कुठे तुला दिसन का?
आणलाय ना, आणलाय ना.
तुला दिसलं पाहिजे. तुला दिसतंय का कुठं तर येडे?
अगं नाही ग.
तर इथं एवढ्या उशीर माहीला माहीत नव्हतं टेबल आणलेला, कारण तो फ्रीजच्या आडमध्ये फ्रीजच्या आड आम्ही ठेवलेला, त्यामुळे तिला दिसलाच नाही. नेहमीप्रमाणे आली घरामध्ये आणि आपलं मला सांगायला लागली, मला टेबल आणायचा, आता मी सगळा अभ्यास केला आहे मम्मी आणायचा बरं का. आणि आमची शाळेत पण चर्चा चालली मैत्रिणी मैत्रिणीची, असं तसं बोलत होती ती तेवढ्यात. मग मी ह्यांच्यापाशी मोबाईल दिला, ह्यांना म्हणलं आमचा व्हिडिओ काढा. मग गेली घरात आणि मी म्हणलंच होतं तरी मी कपाटात ही उशी आहे ठेवल्या, तिला आवडणार नाहीच, आणि तर तिला आवडलंच नाही. ती ती लागली इथं हातपाय खोडायला. <laughs> लगेचच. आणि टेबल तिच्या जी तिने पसंत केला होता ना तीच घेऊन आलतो आम्ही. तर बघा आता बघा मी इथं ठेवलं तर ती तिथलं काढायला लागली सगळं. मग ती तिथं ठेवू नको, ती इथं ठेवू, पण तिथं काही ती बसत नाही. आणि माझा जे कोपरा होता ना, म्हणजे मी उशा ही ठेवत होते तिथं, तर त्याच कोपऱ्यामध्ये टेबल ठेवला आहे. कारण की बाहेर जर ठेवला तर तिला बाहेर आहे ना संध्याकाळी मग जास्त उशीर राहू वाटत नाही एकटीला, म्हणून मग घरामध्येच ठेवला आहे टेबल. आणि आता ह्याला खुर्ची खुर्ची आणि ती बसायला चांगलं येतं आहे त्याच्यावरती ना अभ्यास पण होतो या. तिला वह्या पुस्तकं पण ठेवायला झालं आणि तिचे सगळी म्हणजे दप्तर, तिचं काय शाळेचं जेवढं सामान असेल तेवढं ह्याच्यामध्ये बसतंय. आणि छान झालं तिला टेबल असा. माहीला माहीला माहीतच नव्हतं आम्ही तिला टेबल घेऊन आलोय. ती ती आपलं रोजच्याप्रमाणेच तिचं चाललं होतं, म्हणली होती सहा वाजता जायचं टेबल घेऊन यायचा. तर कसा वाटला हा टेबल तुम्हाला नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा. आणि आम्ही माहीसाठी हे केलं, खरं तर आणणार नव्हते बरं का टेबल, कारण की तीन हजार रुपये घालवायचं म्हणलं तर आपल्यासारख्या म्हणजे सर्वसामान्य माणसाला वाटतंय की तेवढ्या तीन हजारात महिन्याचा किराणा किती आला असता असं वाटत होतं. पण जाऊ द्या, लेकरासाठी आता करावं लागतंय काय तर, म्हणून म्हणलं जाऊ द्या. तिचा तिला ज्यात आनंद आहे ना त्यात आम्ही तिला जेवढं पाहिजे ना तेवढं घेऊन देणार, पण असं नाही की वेळेवर घेऊन देणार, जरा थोडीशी वेळ जाऊ देणार आणि मग घेऊन देणार. तिला पण कळली पाहिजे की आपल्याला कुठल्या प्रत्येक वस्तूची किंमत तिला पण कळली पाहिजे. त्यामुळं लगे लगे तिला काही देत नाही आम्ही, पण घेऊन देतोय, कारण की जोपर्यंत आम्ही आहे तोपर्यंतच तिची हाऊस मौस सगळी पूर्ण करणार आहे माहीची. आम्ही आहेत म्हणजे आता ती आमच्यासाठी एकच आहे, त्यामुळं मग तिची जेवढी हाऊस मौस आहे तेवढी पूर्ण करायची. पण तिला एवढ तिला सांगायचं बी, वस्तू आणली तर वस्तूचं नीट काळजी घे, ही कर ती कर असं सांगितलं आहे पण तिला पण ती पण म्हणजे असं पुसून बिसून टेबल व्यवस्थित आणि स्वच्छ ठेवती, छानपैकी अभ्यास करते आता. म्हणजे कसं तिला आणखीन हुरूप आला आहे अभ्यास करायला. आणि मलासुद्धा भारी वाटलं की माहीची इच्छा पूर्ण झाली. तर तिला आता सांगितले बघा बजावून, आता टेबल आणलाय म्हणलं आता इथून पुढं जास्त दिवस काहीच मागायचं नाही. तर म्हणली नाही मागत. म्हणलं काय मागायचं नाही म्हणजे काय नाही मागत, म्हणलं काय नाही मागत. आता लय खुश झाली, उड्याच हाणायला.
पप्पा खुर्ची काढा.
हे लय हसते.
कशाला हसतंय आधी आले का हातपायच खोडायला लागले भूतावर.
मला मला पूर्ण वेळ चालायली.
झोप मग, झोप बरं येते का झोपाय?
कसं चालायचं मी?
तिथं पाय देऊन चढ की वर.
झोपायसाठी नाही ती.
झोप बरं खाली. ठीक आहे.
हो पाय हो.
हा जाऊ का? गादी आणून टाका त्याच्यावर, म्हणजे तिला झोपाय बी होते हाय का ना.
अशी कलंडली वा.
मग खाली बाई नारळच फुटायचा आहे.
अगं अभ्यास करायला आणलाय का झोपाय आणलाय? हा तो का आता झोपणं.
कटाळा आला का त्याच्या उलट होऊन झोपायचं आहे का नाही.
नको.
दवाखान्याचं टेबल आहे, डॉक्टर होऊन ह्याच्यावर पेशंट तपासायचं.
बाबा फ्रीजला लावा आता.
त्याच्यावर बसायचं नाही. आता बसली ती बसली, परत बसायचं नाही.
मग उतर खाली,
त्या अभ्यास करायसाठी आणलाय.
मग कसं उतरू मी?
ठोकुडी
निघल पट्टी.
पट्टी निघालच ही. हो तुम्ही हे बघितलं नाही का हो? इथली निघली थोडी.
जॉईंट असते ती, कागदी असते ती,
तू कुठं?
कागदी असतं तरी पण खाली भुसाच आहे ह्याला या साईडनं.
बाबा खुर्ची काढा की.
पट्टीच असते त्या, कागदी असते त्या.